कोणत्या वेळेला येते? उत्तर आणि तो अर्जुन बृहन्नडाच्या वेशात जातात आणि तो सांगतो की मी काय आणेल, वस्त्र घेऊन येतो. म्हणाले भीष्म, द्रोण, कृपाचार्य, कर्ण, दुर्योधन त्यांच्या खांद्यावर वस्त्राला उत्तरासंगे म्हणजे पाहायला समजायला सोपं जातं. अर्ध धोत्र उत्तरासंगे प्रावरण केलेलं आहे आणि मोकळा कासोटा, कासोटा देऊन पुढचा भाग मोकळा सोडलेला आहे. काष्टा दुमटून पुढे सोडतात लोक, नांदेडच्या भागामध्ये असतो बघा. डावा श्रीनेत्र लावला स्वामींचा, डावा श्रीनेत्र अर्धा उघडा अर्धा लावलेला आहे. आणि मग डावी श्रीकरीची आंघोळी स्वामींच्या, डावी श्रीकराची आंघोळी दुनी, दुनी म्हणजे दुमटलेली अशी, अशी अशा प्रकारात स्वामी तिथे त्या प्रसन्नतेने स्वामी उभे आहेत. आणि मग श्री प्रभू बाबा काय करतायत? गगनाची वास पाहती, एक आपण आपण बोलती, आपले आपण बोलणं हे मुक्तावस्थेचं लक्षण. आणि मग रांधवणाच्या घरी पदार्थाची खेळू करती. तिथे हलवाईन बाई हलवा हे रांधवण करणारे बाई घराच्या बाहेर ते पदार्थाची खेळू करतात स्वामी. गगनाची वास पाहती, ब्रह्मांडाकडे स्वामी पाहायचे, आकाशाकडे. हास्य करती, हसायचे स्वामी आकाशाकडे. का आता ब्रह्मांडातले सगळे परमेश्वर तिथे बोलावलेले आहेत, सगळे आलेले आहेत, त्यांना पाहून हास्य करतात. आणि मग 23 तयाचे पदार्थ त्या मोविते असती मापायचे. स्वामी म्हणाले अरे वा वा, हे एवढे झाले. आणि मग तेवढ्या वेळामध्ये दावे श्रीकरे खाड विचरिती, ही दाढी आहे स्वामी असे सरळ करायची, आहा, खाड विचरायची. आणि मग चवकती, स्वामी चमकायचे, दचकायचे. वाट पाहणार आहे आता, श्री चक्रधर स्वामींची वाट पाहायची. म्हणजे आला का, उभा आहे का? दचकण्याचे अनेक प्रकार असतात, त्याला चवकती शब्द आहे.
आत्मरमण झालं की माणूस चौकत. किंवा तुम्हाला सकाळ सकाळ झोप आली, दचकतो माणूस असा. चमकणे. मग ईश्वर अवतार का चमकतात? चिंतन करायचं. त्या विषय सोडून देतो तुम्हाला चिंतनासाठी. आणि रांधवणाचे सकळ पदार्थ चाखती स्वामी सांगायचे. काय काय म्हणाले? बुडुडे, शेंगोळे. बुडुडे म्हणजे बुडवून करायचे ते बुडुडे म्हणजे भजे भजे भजे. आणि शेंगुळे म्हणजे गोड शेव, कलरचे आपण घेतो बघा आता बाजारात भेटते. आणि सेव तिखट सेव ते भोजन करती आणि तिथे क्रीडती. ह्या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानावर इकडे, इकडे ह्या दुकानावर त्या दुकानाकडे, अशी ती क्रीडा चालू आहे. आणि मग तेवढ्यामध्ये श्री प्रभू श्री रांधवनी शेंगोळी बुडुडे ओळगविले. त्या एका दुकानदाराने शेंगोळे आणि बुडुडे स्वामींना ओळगवलेलं आहे. तो किती भाग्यवान असेल बरं तो दुकानदार, की त्याच्या दुकानातलं देवाने दिले आणि ते शेंगोळे बुडले आता स्वामींकडे जाणार आहे, म्हणून भाग्यवान आहे. दोन्ही अवताराचा स्पर्श आहे. मग श्री प्रभूचा एकी श्रीकरी शेंगुळे, एका श्रीकरामध्ये एकी श्रीकरे बुडुडे आहेत आणि शेंगुळे आरोगो सरले, बुडडे आरोगावे होते. गोड खाल्ले शेव स्वामींनी आणि भजे आता खायचे आहे. तेवढ्या क्षणामध्ये आमचे गोसाई पहिला कडून आले. पश्चिमील ओळी पूर्वाभिमुख उभया ठाकूनी आमचा गोसावी जय केले. आता हा पहिला दंडवत आहे, हात जोडले. तेशी प्रभू गोसावी देखिले, त्याच प्रतीक्षेत होते स्वामी, ते बघितलं. आमच्या गोसाव्या ते देखोनी श्री प्रभू गोसावी हर्ष स्वीकारला. इथं हर्ष आहे, हर्षाच्या वेळेमध्ये ही लीळा मोड, हर्ष आनंद उत्सव साजरा झाला. मागो ते अवलोकिले, पुन्हा पाहिलं स्वामी. आणि दिथी दिठ मिनली म्हणजे एवढं अंतर आहे की दृष्टीला दृष्ट भेटली.
आणि श्री प्रभू गोसावी आपण आपण क्षेमालिंगन दिदले, स्नेहपूर्वक भेट दिली, पण कशी? प्रीतीपूर्वक. एखाद्याची प्रतीक्षा करावी आणि तो समोर दिसावा, पण ती आपण आपण क्षेमालिंगन दिलेलं आहे. हे पहिलं क्षेमालिंगन आहे श्री प्रभू अवतारात, आपण आपण दिलेलं. आणि मग ती कृती, ती लीळा गोसावी त्याच वेळेला ती पाहून दोन्ही श्रीकर जोडून जय केले. स्वामी दोन्ही श्रीकर जोडले आणि त्या लीळेला, त्या क्षेमाला स्वामींनी जय केला. तिकडून श्री प्रभू म्हणतात, अय्या माझा श्री चक्रधराला म्हणे. इथे नाव ठेवलं देवाला आपल्या श्री चक्रधर. आता होय म्हणे, ऐसा माझा झाला म्हणे. हे ब्रह्मवाणी आहे श्री प्रभू बाबांची. एवढंच वचन आपल्यासाठी पुरेस आहे. आता होय म्हणे आणि माझा झाला म्हणे. या शब्दामध्ये सगळं ब्रह्मविद्या आली, सगळ्या अस्थिपरी आल्या. आता होय म्हणे आणि माझा झाला, ऐसा ऐसा माझा झाला. ह्या शब्दात सगळं आलं. हे विवेचन आपल्या आयतेपणाने जाणून घ्या. ते क्रीडा आमचे गोसावी पाहत असत. ते शब्द आले ऐकू स्वामींना, कर्णद्वारे स्वामींच्या अंतकरणात प्रवेश झाला आणि त्याच वेळेला श्री चक्रधर नामाचा स्वीकार केला. श्री प्रभू आमचा गोसाव्यांची वास पाहती. आणि आता तटस्थ भूमिकेत श्री प्रभू बाबा पाहत आहेत देवाकडे आपल्या. आमचे गोसावी श्री मुकुट खोलवीती, ते पाहत आहेत आणि आमच्या स्वामींनी नम्रपणे आपला मुकुट झुकवलेला आहे. हा पहिला दंडवत आहे स्वामींचा. पहिला जय केला नम्र भावनेने स्वतःचा श्रीमुकुट गोसाव्याने खोलावलेला आहे. जय हो म्हणाले. मग श्री प्रभू श्री रांधवणी सिंगुळे बुरडे ओळखलेले होते ते श्री प्रभू प्रसाद करुणी. श्री प्रभू बाबांनी प्रसाद केलेला आहे. प्रसाद करण्यासाठी दृष्टी लागते, मनोधर्म लागतो. प्रसन्न रूप मनोधर्माने त्या वस्तूकडे पाहणे, त्यात आपला अभिनवेश संचार करणे, तो म्हणून त्याला प्रसाद म्हणतात. श्री प्रभू प्रसाद करून केला अगोदर आणि मग डावी श्रीकरीचे करांगुळे, करांगुळे जवळील आंगुळी वंकटा तेत धरली. ती पण आंगुळी वाकडीच आहे स्वामी. करंगळी जवळचं पोट, त्या दोन्ही बोटाच्या मधात ते धरले आणि अरे घे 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 ना म्हणे, अरे घे म्हणे, अरे घे ना म्हणे, अरे घे घे म्हणे, घे आवाज. याच्यामध्ये सगळ्या परावार शक्ती, व्यसन जे उद्धरण्याचं व्यसन, घे ना म्हणे, अरे अरे घे ना म्हणे, असा हा सांकेतिक शब्द इथे आहे. ऐसे म्हणून अलोहित वामनेत्रू उघडिला. स्वामींचा श्री प्रभू बाबांचा जो वामनेत्र आहे, डावा डोळा, तो अलोहित आहे, लाल भडक आहे आणि तो उघडलेला आहे. दोन्ही श्रीनेत्री पाहिले, एक लाल आहे, एक पांढरा शुभ्र आहे. संकेत आहे हा अध्यात्मातला. आणि बुरडी एक होते, भजे होते ते आमच्या गोसाव्याकडे टाकिले, ते गोसावी वरच्यावर झेलिले. जी जी म्हणाले, महाप्रसाद महाप्रसाद घेऊ आहे म्हणाले, मी घेतो आता. काया प्रणीत करोनी म्हणजे काया प्रणीत करणे, शरीर खाली किंचित झुकून केलेला पहिला दंडवत आहे. नमस्करिले ते बुरडे महाप्रसाद नमस्कारला, श्री मुकुटावर धरला, असं इथपर्यंत नमस्कार केला, म्हणाले दंडवत दंडवत. मग आरोगिले स्वामींनी ते बुरडे आरोगण केले. श्री प्रभूंनी म्हणितले, अय्या आता माझा होय म्हणे. शिष्याने कसं राहावं, गुरुनी कसं वागावं, हे सगळे आदर्श इथे आहे.
ही लीळा आपल्या सर्व शिष्य लोकांसाठी आहे, गुरु लोकांसाठी बी आहे. ही लीळा आहे. परमेश्वराने परमेश्वराला हे सगळं देत असताना गुरुम अनुगंतव्य, हे असं अनुगंतव्य करावं जीवनामध्ये. ते नसेल करायचं तर कमीत कमी हे असं तरी आठवावं की असं असतं बाबा, असं क्षेमालिंगन असतं, असं कायाप्रणीत असतो, असं जय करावा. म्हणून हा संप्रदाय नम्रतेचा आहे. ज्यांनी नम्रता धारण केली त्यांना सगळं मिळतं. कधी चाललं आज्ञा उल्लंघन नाही. म्हणजे संवत्सरला 15 वर्ष बाबांच्या एकाही आज्ञेचं मामाने उल्लंघन केलेलं मला आठवत कधीच नाही. ते काम डबल असो टिबल असो, मामा कधी त्यांना म्हणले नाही बाबा असं कशाला, कधीच. मग त्या भिंती कितीतरी वेळ पडायच्या, इकडली माती तिकडं जायची, विनाकारणच मामांना ते कळायचं. मामाने कधीही गुरु आज्ञा भंग नाही, नम्रतेनेच राहिले. जेवढा काळ मामा तिथे होते, हे मी पाहिलेले मामा, तर ते अगदी काया प्रणीत करूनच असायचे. आणि म्हणून ती प्रसन्नता, ती वांबोरीला प्रसन्नता प्रसन्न झालेली दिसते. ती गुरुप्रसन्नतेचं फळ आहे. मग गुरुप्रसन्नता, मार्ग प्रसन्नता, शास्त्र प्रसन्नता, स्थान प्रसन्नता आणि मग शेवटी ईश्वर प्रसन्नता अशी प्राप्त होत जाते. आज स्वामींनी श्री प्रभू बाबांची प्रसन्नता स्वीकारलेली आहे. प्रसन्नता स्वीकारता आली पाहिजे. मग स्वीकारावी कशी आणि द्यावी कशी, इथल्या हा लीळेचा सारांश इथे आहे. श्री प्रभूंनी म्हणितले आया आता माझा होय म्हणे. पहिल्या भेटीत श्री प्रभू बाबांचं प्रसन्नता जिंकलेली आहे. श्री प्रभूंनी आमच्या गोसाव्याच्या श्रीमुखावर श्रीकर ठेविला आणि तेथे आमचा गोसावी ज्ञानशक्ती स्वीकारली एक, परावर शक्ती स्वीकारली दोन. श्री प्रभू गोसावी खेळ करीत होते बराच वेळ तिथे.
आणि मग अशा शक्तींनी स्वीकार केल्यानंतर तेथे केतूला एक काळ श्री प्रभू बाबांच्या त्या लीळा आमचे गोसावी अवलोकित होते. आणि मग आता निघायचंय स्वामींना, निघता जय केले. आणि आमचा गोसावी हटकेश्वरू त्या बाजार हाताचं कुळदैवत उजवा घालून पूर्वेलेनी महाद्वारे विजय केले. श्री प्रभू गुरु गुरु आहेत आता, गुरु बोळवीत गेले शिष्यांना, महाद्वारावरी बोळवीत आले असं आहे ते. इथे गुरुला पण आचार्य सांगितलंय. हे एक मोठं वैशिष्ट्य आहे. धर्मदृष्टी नाही उचंबळ, ही शोकांतिका आहे स्वामी. म्हणून त्याचा माझा होय म्हणे, आपलेपण जे असतं ते धर्माचं आपलेपण असतं. नात्यात काय असते, काय नात्यात भीतर येऊन बसले. आणि ते असेल तर तुम्ही स्वामींचे नाही आता, शुद्ध खोटारडेपणा आहे. असं जर नसेल आपल्या जीवनात, हा माझा तो माझा, हे आपले ते तुपले, तुम्ही स्वामींचे नाहीत, हा भाव जोपर्यंत जात नाही जीवनात तोपर्यंत काही नसतं, ते सोंग असतं, सोंग. जेव्हा आपलं म्हणलं की हा प्रकार असतो. श्री प्रभू महाद्वारावरी बोळवीत आले, तिथे मान अपमान, मी मोठा छोटा काय प्रश्न, प्रेमाच्या ठिकाणी काय नसतं तसं. मी गुरुबा, मी गुरुआई, मी साधू, काय नसतं, ते प्रेम आहे ते. आणि धर्माच्या ठाई प्रेम असावं. पुढला काय आहे माहित नाही, तुम्ही तुमचा धर्म आचरा. इथे हा आता ज्ञान धर्म दिलेला आहे. आता श्री प्रभू बाबा बोळवीत गेलेले आहेत. इथे एक वेगळा भाव आहे बोळवण्याचा, एक वेगळी दृष्टी आहे. आणि आमचा गोसावी जय केलेला आहे. ओ हो, धन्यवाद. मग अखंड लीळा ही स्मरणात आणा. जसं जसं तुम्ही ह्या लीळेचं स्मरण करा ते बोळवणे समजेल तुम्हाला. श्री प्रभू बाबा बोळवताना काय मेसेज दिला, चेहऱ्यावरचे काय भाव असतील, स्वामींच्या श्रीमुखावरती कोणत्या छटा असतील, ते तुम्हाला प्रसन्नता असाल, तुम्ही कुठली तरी प्रसन्नता असेल तर तुम्हाला ह्या प्रासादिक लीळा अखंड आठवतील. अशा डोळ्यासमोर थै थै नाचत असतात, त्या लीळेची भावना असतात, अर्थबोध होतो. आणि माता स्वामींनी जय केलेला आहे. हा जय 12 वर्षासाठी आहे, पुन्हा भेट नाही आता. जय केले आणि गोसावी विजय केले.
दंडवत हो.